सोन्याला पुन्हा झळाळी, सोन्याच्या भावात आज एक हजार सहाशे ते दोन हजार रुपयांची वाढ. गेल्या काही दिवसांपासून सोन्या चांदीच्या दरात सातत्यानं वाढ होत असून सोमवारी रात्री सोन्याच्या भावात तब्बल पंधराशे रुपयांनी उडी घेतलेली आहे. त्यामुळे चोवीस कॅरेट सोन्याचा दर आता नव्याण्णव हजार रुपयांवर पोहोचलेला असून जी एस टीसह हा दर एक लाख दोन हजार रुपयांपर्यंत गेला आहे. सोने व्यापाऱ्यांच्या मते अमेरिका, चीन यांच्यातील वाढती व्यापार तणाव आणि आगामी अक्षय तृतीया लग्नसराई यामुळे दरात अजून वाढ होण्याची शक्यता आहे. जळगाव, नागपूर यासारख्या शहरांमध्ये भाव भरमसाठ वाढताना दिसत आहे. सोमवारी सकाळी सहाशे, संध्याकाळी पुन्हा सातशे रुपयांनी वाढ होऊन जळगावात सोन्याचा दर त्र्या सत्त्याण्णव हजार तीनशे रुपयांवर पोहोचला होता. जी एस टीसह एक लाख दोनशे एकोणीस रुपये झाला होता. चांदी एक हजार दोनशे रुपयांनी वाढून सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयापर्यंत किलोपर्यंत गेली. म्हणजे अनेक वर्षानंतर सोनं आणि चांदीचा दर एक पातळीवर येताना दिसलाय. नागपुरात तर सोनं जी एस टीसह एक लाख चारशे पंचवीस रुपये प्रति तोळा आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून आतापर्यंत सोन्याच्या दरात तब्बल सहा हजार शंभर रुपयांची वाढ झाली आहे. जागतिक बाजारपेठेतील घडामोडींमुळे आणि देशांतर्गत वाढलेल्या मागणीमुळे सोन्या चांदीच्या किमती उच्चांकी गाठत आहेत. गेल्या काही महिन्यात सोन्याने वीस टक्क्यांहून अधिक परतावा दिला असून सोनं महाग झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.